नमस्कार मित्रांनो, जीव माझा गुंतला या मालिकेतून लोकप्रिय झालेली अभिनेत्री योगिता चव्हाण ही सध्या बिग बॉस मराठीमधून प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे. मालिकेतील तिचा सहकलाकार सौरभ चौगुले याच्याशीच तिने खऱ्या आयुष्यामध्ये लग्नगाठ बांधली. लग्नानंतर पाचच महिन्यात तिने बिग बॉसच्या घरामध्ये एंट्री मारली. योगिता पहिल्याच दिवशी नवऱ्याच्या आठवणीमध्ये रडली होती, मात्र नंतर तिचा खेळ चांगलाच रंगला. कालच्या एपिसोडमध्ये योगिताने चांगलाच खेळ केला. मात्र आता बिग बॉस मराठीबाबत योगिताच्या नवऱ्याने एक संतापजनक पोस्ट केली आहे. बिग बॉसमध्ये वापरण्यात येणाऱ्या घाणेरड्या भाषेवरून तिच्या नवऱ्याने सोशल मीडियावर पोस्ट केली आहे. या पोस्टमध्ये योगिताचा नवरा सौरभ म्हणतोय, लायकी भीक आणि घाणेरडी भाषा वापरली जाते, खरंच हा फॅमिली सोबत बघता येणारा प्रोग्राम आहे का, असा सवाल त्याने उपस्थित केला आहे. त्यामुळे सौरभच्या या पोस्टवर अनेकांनी समर्थन केलं आहे. बिग बॉसमधील स्पर्धक अतिशय खालच्या पातळीला जाऊन घाणेरडी भाषा वापरतात, त्यामुळे खरंच हा शो कौटुंबिक शो आहे का असं म्हणत अनेकांनी त्याच्या पोस्टचं समर्थन केलं आहे. तर तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.